सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार जय सिद्धेश्वर महास्वामी मोहोळ तालुक्यातील तरटगाव येथे कार्यक्रमासाठी आले असता त्यांचे भाषण सुरू असताना मराठा बांधवांनी त्यांना घेराव घालून मराठा आरक्षणाविषयी जाब विचारला. यावेळी त्यांना भाषण अर्ध्यावरच सोडून गावातून काढता पाय घ्यावा लागला.
तरट गावातील जे काही
महाराज साहेब, महाराज साहेब, आपलं सुद्धा या मराठा आरक्षणाच्या त्या सगळे सोयऱ्या सूचनेवर काढलेलं नाही.
आमच्यासाठी चालू.
खासदार साहेब सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत, विद्यमान आहेत. काही दिवसात आचारसंहिता लागेल. मला सांगा, सगळ्यात जास्त मराठा समाज आहे त्या मतदारसंघामध्ये. मराठा समाजाचं प्रतिनिधित्व आणि त्यांनी आरक्षणाचा मुद्दा लोकसभेत मांडला का? मांडायला पाहिजे का नाही साहेब?
हे बघा, तुमच्या लक्षात आहे किंवा नाही? नाही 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 श्रीकांत, श्रीकांत कुठे आहे?
खासदार साहेब, आम्हाला आम्हाला तुमचं आजपर्यंत
नाही, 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 मी मांडलो. हे बघा, मी तो क्लिप तुम्हाला पाठवून देतो.
हा, तो क्लिप आम्हाला पाठवा. आजपर्यंत तुमची क्लिप तो आमच्यापर्यंत आलेली नाही.
आली नाही म्हणजे
दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट साहेब, आमची आधीच आमची आधीचं जे मराठा आरक्षण होतं, ही ज्यांच्या रीट पिटिशननं त्या ठिकाणी रद्द झालं, जयश्री पाटील, त्यांचे पती गुणरत्न सदावर्ते.
मला माहित आहे की
आज सकाळ, एक मिनिट थांबा साहेब, महाराज साहेब माझं उद्या आजच्या सकाळला बातमी आहे की त्या गुणरत्न सदावर्ते यांना भाजपमधून सोलापूरमध्ये मधून उमेदवारी द्यायची शक्यता आहे. ती अजून कन्फर्म नाही, परंतु ती सकाळला बातमी आहे. महाराज साहेब, जर मराठा समाजाचं आंदोलन संपवणाऱ्या आणि जाणीवपूर्वक मराठा समाजाविरोधात काम करणाऱ्या माणसाला जर सोलापुरातनं भाजपातनं उमेदवारी देणार असेल तर भाजप पक्षाची ध्येय धोरणं मराठा समाजासाठी अनुकूल आहेत का? हा प्रश्न आहेत का रे?
नाही नाही, पण तसं होणार नाही आणि असेल तर
महाराज, आम्हाला जे कळलं, आमच्याजवळ बातमी आहे दादा.
सर्वच विषय जे आहेत ना, संपूर्ण
तुम्ही आम्हाला 10% पशु आरक्षण का दिलं?
साहेब,
आमची मागणी आहे का नाही?
दुसरी दुसरी गोष्ट भैया साहेब, महाराज साहेब, दुसरा विषय.
सांगू द्या. प्रतिक्रिया देतील सगळेजण बोलले.
महाराज साहेब, दुसरा सगळ्यात महत्वाचा विषय.
तुम्ही काय म्हणला गुरु सदा.